मित्रांनो बघा, खरवड आहे, खरवड दोन आयल्या
वरती हो. टुक टुक टुक.
बघा, मस्त दोन खरवडले आल्यान. एकेच पागान दोन आयल्यान खरवड, छोटे खरवड आहे ते. ओ एक नंबर मित्रांनो बघा, लॉबस्टर आल्यात नवीन पागाच्या मुहूर्ताला. लॉबस्टर म्हणजे शिवंड आल्यात बघा, दोन शिवंड आल्या.
बरी घे तुला. अशी घेऊन बरी घे, बरीची घे.
लाईट बी पाशात, लाईट पाशात बघा मित्रांनो, शिवण एकदम दोन आयल्या बघा, एक नंबरला जबरदस्त शिवंड आहे, दोन आयल्या बघा.
बारीक नाही दिसला पाहिजे, मोठं दिसला पाहिजे.
बिजी आयला आहे बघा. नवीन पागाचा मुहूर्त मस्त जाईल आहे, शिवंडीशी मुहूर्त जाईल आहे बघा, दोन दोन शिवंडी जबरदस्त आहे बघा, मोठा अगदी. अशी साईज भेटली पाहिजे, मस्त आहे.
करू पण.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज मी नवीन पाग बनवलाय आणि त्याचा मी मुहूर्त करणार आहोत. आता मी रात्रीची पाग मासेमारी करणार आहोत आणि माझ्याबरोबर धीरज आहे, त्याच्यानंतर अंकित आहे आणि दीपेश कॅमेरा पकडलाय, कॅमेराच्या मागे आहे दीपेश. तर आम्ही चौघेजण मिळून ही मासेमारी करणार आहोत. आज नवीन पागाचा मुहूर्त आहे, तर बघू आपण फुल ट्राय करू, काहीतरी मोठा मासा पकडण्याचा नक्की प्रयत्न करू. पागावर मित्रांनो हा पाग खूप मोठा आहे, पोपटी रंगाचा आहे, तर याला आपण पोपट बोलू, पोपट. आणि हा पाग बघा किती लांब आहे, दहा ते बारा फूट लांब पाग आहे. प्रत्येक पाग जो मी बनवतो ना त्याची वेगवेगळी वैशिष्ट्य असतात. जो आपला लाल पाग आहे, ज्याला मॅजिक पाग बोलतात, त्याचं वजन जास्त आहे आणि त्याचा घेरा कमी आहे, म्हणजे तो जास्त खोल उघडत नाही, पण त्याचं वजन जास्त आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मोठे मासे लवकर भेटतात. आणि हा पाग खूप मोठा आहे, याचा घेरा खूप मोठा आहे, सात किलो याचं वजन आहे. आणि या पागाने आपण खूप मोठा एरिया कव्हर करू शकतो, म्हणजे जेमतेम आपण दीड पाग फेकू शकतो, एवढा याचा मोठा घेर आहे. तर बघूया आज आपण नवीन पागाचा मुहूर्त करणार आहोत आणि या पागामध्ये मुहूर्ताला काय मासे भेटतात ते नक्की बघू. आणि मित्रांनो, रात्रीची पाग मासेमारी ही खूप खतरनाक असते, खूप धोक्याची असते, कारण रात्रीच्या वेळी आपल्याला दगड एक म्हणजे दिसत नाही आणि पाण्यामध्ये अजून आपल्याला काय समजून नाही येत. अचानक दगड येतात, त्याच्यानंतर अचानक खोल पाणी येतो. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि पायामध्ये बुटं वापरा, जेणेकरून तुमचा पाय नाही कापणार. तर चला आता सुरुवात करूया या मासेमारीला. मोठा पाग आहे पोपट. चला आवाज आहे. चला मित्रांनो, आता पाग फेकायला सुरुवात करू. बघा आपला पोपट पाग आहे, या मोठा पाग आहे. तर याला आता फेकू आपण खोल पाण्यामध्ये आणि बघू काय येते ते. रात्रीची वेळ आहे आणि इकडे पाणी पण जाम खोल आहे. एक नंबर गेलाय पाग. ओ एक नंबर मित्रांनो, बघा लॉबस्टर आल्यात नवीन पागाच्या मुहूर्ताला. लॉबस्टर म्हणजे शिवंड आल्यात बघा, दोन शिवंड आल्या.
बरी घेतो बरी घे, बरीच घे, बारीक नाही दिसणार दिसत.
लाईट बी पाशर, लाईट पाशर. बघा मित्रांनो शिवंड एकदम दोन आयल्या बघा, एक नंबर लाईट, जबरदस्त शिवंड आहे, दोन आयल्या बघा. बिजी आयला आहे बघा. नवीन पागाचा मुहूर्त मस्त जाईल आहे, शिवंडीशी मुहूर्त जाईल आहे बघा, दोन दोन शिवंडी बघा, एक नंबर शिवंडी भारी. चला मुहूर्त जाईल आपला शिवंडीचा कडक. बघा मित्रांनो बोय आला एक छोटा पिलसा आलाय, छोटा पिलसा बघा, छोटा पिलसा आलाय. आणि त्याच्याच बाजूला एक शिरड आले, शिरड एक शिरट भेटली आणि एक बघा पिलसाला आहे, छोटा पिलसा. बघा रात्रीच्या वेळी असे पिलसे खूप येऊ शकतात. पिशवीमध्ये टाकलं, शिवंडे आहेत ना, पिलसे भेटतात.
बंद नाही.
बघा मित्रांनो, मोठा गोय आलेला आहे बघा, जबरदस्त साईज आहे. ही साईज बघा कोरी मोठी आहे, जबरदस्त आहे बघा, मोठा अगदी. अशी साईज भेटली पाहिजे, मस्त आहे.
बरोबर
म्हणजे
तुझ्यावर मारते मी,
मित्रांनो बघा खरवड आहे, खरवड दोन आयल्या
वरती हो. टुक टुक टुक.
बघा, मस्त दोन खरवडले आल्यान, एकेच पागान दोन आयल्यान खरवड, छोटे खरवड आहे ते. मित्रांनो आता पाग मासेमारी करून झालेली आहे आणि आता रात्रीचा खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही मासेमारी करून आता घरी चाललो आहोत. आणि बघा आजचं मावरं, अंकिता तर इसून दाखवेल आपल्याला मावरं.
बघा सगळं वेगळे वेगळ्या प्रकारचं आपल्याला मावरं भेटलेलं आहे. शिवंडी भेटल्या आणि दोन एकाच पागामध्ये दोन शिवंडी आल्या त्या. त्याच्यानंतर दोन बोई भेटल्यात मोठे, पिलशाची बारकी पिल्लं. आणि त्याच्यानंतर बघा एक लेप आली, लेप अजून जिवंत आहे. एक लेप आली होती आणि दोन छोटे खरवड. मस्त आपलं जेवायचं काम झालं आहे आणि पागाचं मुहूर्त पण मस्त झालं आहे. सगळं वेगवेगळ्या तऱ्हेच आपल्याला मावर भेटलंय. चला आता घरा जाऊ. ज्या शिड्ड्या भेटल्या थोड्या पागामध्ये, शिड्डी पण येत होत्या, मध्ये मध्ये शिरट पण भेटल्या, लाल खेकडे.
दिसत नाही, दिसत नाही.
नाही चला,
चल येईल ना.
आजची तुम्हाला मासेमारी कशी वाटली, आजचा पागाचा मुहूर्त कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.